नमस्कार, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत लाडकी बहीण योजना याचे नवीन निकष समोर आलेले आहे. फेब्रुवारी महिना संपत आलेला आहे आणि या फेब्रुवारी महिन्यातील बऱ्याचशा महिला वगळण्यात आलेल्या आहेत. तर या महिलांना वगळण्याचं कारण काय, त्याचे निकष काय, समोर तुम्हाला पैसे कंटिन्यू मिळण्यासाठी तुम्हाला करावं काय लागेल, कारण सरकारने आता नवीन धोरण ठरवलेलं आहे की तुम्हाला दरवर्षी eKYC करावं लागेल. तर हा निकष आहे आणि असेच निकष समोर पण आहे. तुम्हाला सांगतो A to Z निकष मी या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहोत. काय कारण आहे तुम्हाला पैसे मिळत आहे किंवा मग पैसे मिळत नाही. तर संपूर्ण व्हिडिओ पहा. या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची माहिती आहे. ज्या महिलांना पैसा मिळत आहे किंवा पैसा मिळत नाही या दोघीसाठी अतिशय महत्त्वाची माहिती मी आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. तर पहिलाच निकष असा दिलेला आहे की तुम्हाला आता 1 जून ते 1 जुलैच्या दरम्यान म्हणजेच या दिवसाच्या दरम्यान eKYC दरवर्षी करावी लागणार आहे. म्हणजेच तुम्हाला आपल्या जवळच्या CSC केंद्रावर जाऊन eKYC करणे बंधनकारक आहे. त्यासाठी तुमचा मोबाईल नंबर आधारशी संलग्न असणं आवश्यक आहे. तुम्हाला तिथे जाऊन eKYC करायची आहे. तिथं तुम्हाला आधार कार्ड घेऊन जाऊन, आपला मोबाईल घेऊन जाऊन तिथं तुम्हाला eKYC दरवेळेस नवीन लिंक तुम्हाला तिथं दिली राहील आणि त्या लिंकद्वारे तुम्हाला तिथं eKYC करायची आहे. हा तर झाला पहिला निकष. समोर पण तुम्हाला काही कारणास्तव पैसे मिळत नाही अशा 9 लाख महिलांना आजपर्यंत अपात्र करण्यात आलेलं आहे. वेगवेगळ्या कारणानुसार तुम्हाला तिथं अपात्र ठरवण्यात आलेलं आहे. बऱ्याचशा महिलांना जानेवारीचा हप्ता मिळाला किंवा मग बऱ्याचशा महिलांना जानेवारीचा हप्ता सुद्धा मिळालेला नाही आहे. बऱ्याचशा महिलांना पहिलेचे निवडणुकी पहिलेचे हप्ते मिळालेले आहे, परंतु नंतरचे हप्ते मिळाले नाही. त्याचं कारण काय की हे जी लाडकी बहीण योजना आहे त्याचे पहिले निकष असे होते की फोर व्हीलर असेल तुमच्या घरी किंवा तुमचं उत्पन्न 2.5 लाखाच्या वर असेल तर तुम्हाला याचा कोणताही बेनिफिट होणार नाही, यांनी फॉर्म भरू नका. परंतु बऱ्याचशा महिलांनी तिथे फॉर्म भरले. फोर व्हीलर असले तरी 2.5 लाखापेक्षा उत्पन्न जास्त असलं तरी तिथं महिलांनी फॉर्म भरलेले आहे. परंतु सरकारने आता या महिलांना अपात्र ठरवण्याचं काम हाती घेतलेलं आहे. म्हणून म्हटलं की आता तुमचं जर उत्पन्न, दुसरा निकष सांगत आहे, तुमचं उत्पन्न जर 2.5 लाखाच्या वर असेल तर तुम्हाला इथं या योजनेचा लाभ मिळणार नाही. हा दुसरा निकष आहे. अतिशय महत्त्वाचे निकष मी तुम्हाला सांगत आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या इथं जर फोर व्हीलर असेल तरीही तुम्हाला पैसे मिळणार नाही. सोबतच काही महिला पात्र असून देखील त्यांना त्यांचं जे आधार लिंक आहे, आधार लिंक नसल्यामुळं, बँकेशी आपला आधार लिंक नसल्यामुळं तुम्हाला तिथं त्या योजनेपासून वंचित राहायचं आहे. अशा सुमारे 11 लाख महिला आहेत, त्यांना हे योजनेचा लाभ मिळत नाही आहे. आधार लिंक करून घ्यायची आहे सर्वप्रथम तुम्हाला. जर तसं होत नसेल तुम्हाला पोस्ट बँकमध्ये जाऊन आपल्याला DBT द्वारे अकाउंट खोलायचं असं सांगायचं आणि तिथे तुमचं आधार लिंक होऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला पेमेंट येणं सुरू होऊन जाईल. ज्या महिला पात्र आहे, ज्यांचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी आहे, अशा महिला तिथं आधार लिंक करून आपला समोरचा हप्ता मिळवू शकता. बऱ्याचशा महिला आहे अशा की तिसरा निकष आता मी तुम्हाला सांगत आहे. बऱ्याचशा महिला अशा आहे की ते संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत आहे, सोबतच दिव्यांगाचा लाभ घेत आहे, दिव्यांग योजनेचा लाभ घेत आहे किंवा मग पेन्शन, विविध प्रकारच्या पेन्शन्स आहे त्याचा लाभ घेत आहे. अशा महिलांना सुद्धा या योजनेतून तुम्हाला अपात्र ठरवण्यात आलेलं आहे. अशा बरेचसे कारण आहे की तुम्हाला आता अपात्र ठरवण्यात आलेलं आहे. यानंतरचा जे हप्ता पडणार आहे, फेब्रुवारी नंतरचा जे हप्ता पडणार आहे, तर ते फेब्रुवारी मध्ये न पडता, कारण याच्यामध्ये आणखीही पडताळणी सुरूच आहे, तर हा हप्ता तुम्हाला मार्चच्या 15 तारखेपर्यंत पडण्याची संभावना आहे. कारण हा महिना जे आहे फेब्रुवारी महिना, फेब्रुवारी महिन्यात आणखी बरचसं जे लेडीज आहे, लाडक्या बहिणी आहेत, त्यांना वगळण्याचं काम सुरू आहे. 15 तारखेपर्यंत तुम्हाला हप्ता पडण्याची दाट शक्यता आहे. फेब्रुवारीचा महिना तुम्हाला 15 तारखेला मिळू शकते, कारण 10 तारखेला जे आहे बजेट आहे आणि या बजेटद्वारे तुम्हाला तिथं 2100 द्यायचे की 1500 द्यायचे हे ठरवून त्यानंतरची प्रोसेस करणार आहे. म्हणून म्हटलं की जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या लाडक्या बहिणीपर्यंत ह्या व्हिडिओला पोहोचवा. व्हिडिओ आपण समोरच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.